तुम्ही
चित्रकार, पत्रकार, त्याचबरोबर भारतीय पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष. व्यंगचित्राच्या माध्यमातून.
सर्वांना नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे संस्थापक आचार्य बाळशास्त्री जांभेकर, वृत्तपत्रसृष्टीचे संस्थापक सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई, शाहू महाराज, सर्व महापुरुष ज्यांचं ही समाज व्यवस्था घडवण्यामध्ये ज्यांचं योगदान, असे सर्व महापुरुष, कलावंत, साहित्यिक, माजी सैनिक, सैनिक, शहीद जवान यांना श्रद्धांजली वाहतो. आणि जे नाविन्याने सातारा जिल्हा ज्याच्यासाठी ओळखला जातो, ते नवीन जे सैन्यात भरती झालेत अशांच्या अभिनंदन करतो आणि माझ्या वक्तव्यास सुरुवात करतो. पेशाने चित्रकार आहे, म्हणजे आवडीने पत्रकार आहे. काय की चित्रकार, पत्रकार, लेखक, साहित्यिक, कलावंत यांचं एक नातं आहे. ते काय तर कुठलाही कलावंत, कुठलाही लेखक म्हणजे कवी त्याच्या कवितेतून त्याच्या भावना व्यक्त करतो, चित्रकार त्याच्या चित्राच्या माध्यमातून भावना व्यक्त करतो, एखादा लेखक लेखाच्या माध्यमातून, तर पत्रकार त्याच्या लेखणीतनं किंवा त्याच्या आपण असं म्हणू की निरीक्षणाच्या माध्यमातून अवलोकन करून त्याचं स्वतःचं मत व्यक्त करतो. आज पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत असताना असोसिएशन ऑफ इंडियन जर्नलिस्ट, भारतीय पत्रकार संघ ए आय जे सातारा विभाग अंतर्गत माण तालुका आणि पत्रकारांचा सत्कार व सन्मान समारंभ आपण या ठिकाणी पार पाडतोय. या ठिकाणी कार्यक्रमाचे उद्घाटक श्री बापूराव गुंजवटे दादा, ज्येष्ठ पत्रकार, उपस्थित अविनाश चव्हाण, प्रसिद्ध युवा कवी संजय भोसलेजी, बाबूशेठ विरकरजी, बाळासाहेब रणपिसे साहेब, अनिल भाऊ पवारजी, हनुमंत भोसले सर आणि सर्व मान्यवर उपस्थित सर्व पत्रकार, थोडं नाव घेत नाही, शिंदे सर, विकास शिंदे सर आजचे वक्ते मार्गदर्शक. खरं ते आज कार्यक्रमाचे अध्यक्ष पाहिजे होते, कारण ते समीक्षक आहेत. म्हणजे मला बॅटिंग करायला चांगली म्हणजे काय म्हणतो संधी भेटली असती बोलायला, पण आज काय होईना का जे काही आज मनोगत व्यक्त झाली याचे थोडंसं समीक्षण करणं सो आणि मत मांडणं त्यावर हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी पूर्ण करायचा प्रयत्न करतो.
हा पत्रकारितेचा कार्यक्रम घेत असताना तो उपस्थित सर्व मान्यवर, दादा आज एक विचार करावा लागेल की खरंच माणसाची ऐकायची मनस्थिती आहे का, हे तितकंच खरं आहे. कारण ऐकून घेण्याची वृत्ती संपली असे सर्वजण म्हणतात, पण त्याला कारणीभूत आपणच आहे. टेक्नॉलॉजी वाढली, माणसाजवळ आपण म्हणतो टेक्नॉलॉजी जवळ आली पण माणसं लांब गेली. आणि पत्रकारितेमध्ये होणारे बदल, आता बाबांनी सांगितलं की आपण इष्टीच्या माध्यमातून पूर्वी अतिशय खडतर प्रवास होता, कारण एकामेकाच्या संपर्कात येण्यासाठी साधनं कमी होती, सगळ्या गोष्टी कमी होत्या. काय झालंय की दोन गोष्टी आहेत. दर्पणकार, दर्पण हे वृत्तपत्र सुद्धा, दर्पणचा अर्थ काय? आरसा. म्हणजे बाबा तुम्ही जे काय करताय ते तुम्हाला आम्ही दाखवतो, हे बरोबर आहे चुकीचं आहे हे समाजाने ठरवायचं आहे, बरोबर आहे. आता दुसरी बाजू त्यातली सांगतो, मग नुसतं मग पत्रकारांनी पाट्या टाकायचं काम करायचं का की बाबा हे असं घडलंय, त्याचं शूटिंग काढलं झालं, तर पत्रकार हा वैचारिक बी असला पाहिजे, त्याचं एक वैचारिक अधिष्ठान असलं पाहिजे, त्याचं एक आपण असं म्हणू की त्याच्याकडे एक विचाराची जोड असली पाहिजे. काय आहे की वाचन कमी झालंय, मलाही वाटतं, मलाही खंत आहे की दररोजच्या कामामधनं, संसाराच्या व्यापातनं आणि पोटाची खळगी भरण्यासाठी जे चाललंय, तर माझंही वाचन कमी दिवसेंदिवस होत चाललंय, ही मलाही खंत आहे. पण काय की पत्रकारांकडे एक वैचारिक अधिष्ठान असावं, त्यांनी वाचन करावं. आता एक तुम्हाला सांगतो, पत्रकारिता ही मी का निवडली? मी पूर्ण वेळ पत्रकार नाही आहे हे तितकं खरं आहे. माझा व्यवसाय काय आहे तर मी चित्रकार. मी ज्यावेळी कॉलेजच्या काळामध्ये पुण्यामध्ये शिकायला होतो तर माझे वडील हे माजी सैनिक होते, फौजी. तू तुझं शिक्षण, तुझं पोट, तुझं तू बघायचं, बॅग उचलायचे, निघायचं. मग पुण्यामध्ये गेल्यावर काहीतरी काम असावं, आपल्याला काय येतंय तर चित्रच काढता येतात. मग आता कुठंतरी प्रेसमध्ये जावा, चित्र काढायला सुरू केले, मग लेआउटिस्ट म्हणून काम केलं, मग व्यंगचित्रकारितेचं काम सुरू झालं. म्हणजे जी आवड होती ती गरज झाली पोटाची खळगी भरण्यासाठी. आणि ती चित्र काढता काढता मग वाचनाची आवड. मी जे काय म्हणलं ना, पत्रकारांनी का वाचावं, मला वाचनाची आवड नव्हती, कारण वर्गातले आम्ही असे विद्यार्थी होतो जे शेवटच्या बाकड्यावर होतो, तर आपल्याला चित्र सोडून दुसरं काही जमलंच नाही ना, असं आहे. तर वाचत वाचत कळायला लागलं, लिहायला लागलो, लिहिता लिहिता काही गोष्टी समजायला लागल्या आणि असा एक प्रवास सुरू झाला. माझ्या सर्व सहकाऱ्यांना एक विनंती आहे, पत्रकारिता आपण का करतोय, तर एक जा जागतिक दर्जाचे एक लेखक आहेत जॉन म्हणून, त्यांनी असं सांगितलं की या समाजावर, ह्या देशावर, ह्या राष्ट्रावर, ह्या पृथ्वीतलावर जी लोकं राज्य करतात ही वैचारिकतेने राज्य करतात. कुठलाही माणूस शस्त्राने राज्य करू शकत नाही. ते इथं सर्व बसलेत, मी बोलतोय, मी तुम्हाला कुठल्या शस्त्राचा धाक दाखवलाय का? हे इथं बसा, उठू नका कोणी, नाही ना.
तर ही वैचारिक देवाणघेवाण, त्यामुळे पत्रकारिता हे एक वैचारिक साधन आहे समाजामध्ये पोचण्याचं, काम करण्याचं. म्हणून आपण सर्वांनी पत्रकारिता निवडलेली आहे आणि ह्याच पत्रकारितेच्या माध्यमातून इथं जे आहेत काही राजकीय सामाजिक क्षेत्रातली मंडळी ते पुढे आलेले आहेत. कारण कोणीतरी किंगमेकरची भूमिका घेतलेली आहे की बाबा यांचं काम चांगलं आहे म्हणून आपल्याला ते समाजाला दाखवायचं. म्हणजे पत्रकाराचं योगदान आहे तर शंभर टक्के आहे. पण दादा एक दुसरी खंत आज समाज व्यवस्थेमध्ये आहे, ती काय आहे की एखादा पत्रकार ज्यावेळी इमानदारीत काम सुरू करतो तर समाज व्यवस्था त्याच्यासोबत किती काळ आहे. पूर्वी कलावंतांना, लेखक साहित्यिकांना एक काय असायचा तर राजशाही असायचं, राजाच्या दरबारामध्ये सगळे असे लोक असायचे, तर त्यावेळी पत्रकार नसायचे, त्यावेळी बातमी द्यायला त्यांचे दूत असतील. तर काय आता लोकाशाहीची गरज आहे पत्रकाराला, म्हणजे समाजातल्या लोकांनी त्यांना उचलून धरावं हे तितकंच खरं आहे. आता जर आपण असं म्हणलं की कलावंत सगळे मोठे मोठे आहेत, त्यांना राजकीय ताकद मिळते, ते मोठे होत जातात, मग पत्रकाराला जर राजकीय आशय मिळाला तर त्याला कोणाचा तरी घरगडी व्हावं लागेल. एखाद्या राजकीय माणसाच्या जर तो आहारी गेला तर त्याला घरगडी व्हावं. त्यामुळे लोकांनी उचललं पाहिजे. लोकांनी बाबा तो पत्रकार एकटा आहे, व्यवस्थेच्या विरोधात संघर्ष करतोय, चुकीच्या गुन्हेगारी लोकांच्या विरोधात संघर्ष करतोय, समाजामध्ये कुप्रथा किंवा चालले त्याच्या विरोधात संघर्ष करतोय. असे कितीतरी पत्रकार आहेत की ज्यांच्या घरावर हल्ले, दोनशे दोनशे लोकांचे मोर्चे गेलेले, ही वस्तुस्थिती आहे. हे असे पत्रकार आपल्या संघटनांमध्ये आहेत. त्यासाठी संघटनाची गरज आहे आणि सर्व इथं उपस्थित जेवढी राजकीय मंडळी आहेत त्यांची गरज आहे. मगाशी चर्चा करता करता एक मी पाहिलं की आत्ताच रणपिसे साहेब म्हणले की फेक नरेटिव्ह पसरवला जातो. दादा एक एक की बदलती पत्रकारिता, मग असे दादांनी सांगितलं की आता टार्गेट दिलं जातं, म्हणजे पत्रकार हा स्वतःचा वैचारिक न राहता त्यांनी कुत्र्यासारखं पळायचं मार्केटिंग एजंटगत आणि तेवढ्या जाहिराती गोळा केल्या की तो खूप चांगला पत्रकार झाला, त्याचा खूप सन्मान होणार. पण कुठंतरी वैचारिक असलेलं चांगलं लिखाण, त्याची शैली, त्याची शब्दरचना ह्या गोष्टीकडे गरजेचं आहे. त्यामुळं एक एक की आता काही सहकारी म्हणतात, म्हणजे वाईट वाटू नये, एक ज्यांना तब्बल दीड लाख पगार आहे असे गृहस्थ माझ्या समोर होते आणि दोन हजार बारा साली मी स्टुडंट्स मिरर नावाचा एक पेपर चालू केला आणि त्या पेपरच्या खाली लिहिलेलं होतं, हे वृत्तपत्र नसून एक विद्यार्थ्यांची वैचारिक चळवळ आहे. कुठली चळवळ उभी होण्यासाठी त्याला काय लागतं तर पैसे लागतात. तर पाच रुपयाचा पेपर, लाख दीड लाख पगार असलेला शिक्षक ज्यांना आम्ही आदर्श म्हणतो, आणि त्यांना म्हणलं सर हा पेपर आहे आणि आपल्याला आम्ही द्यायला केलं, एक विद्यार्थी चळवळ आम्ही सुरू केली आणि त्याचा पेपर आहे. तर वाईट असं आहे दादा समाजव्यवस्थेमध्ये की ते म्हणले ते पेपर दे, मी वाचतो आणि तुला माघारी आणून देतो.
मग समाजाच्या आशीर्वादाची, ज्याला आपण म्हणू लोक, लोकांच्या मदतीची, म्हणजे ज्याला आपण लोकाशय म्हणू, त्या लोकाशयाची गरज आहे ना. म्हणजे पत्रकार काय शक्तिमान नाही आहे, तो बी एक माणूस आहे, त्याला जीव आहे, त्याचं कुटुंब आहे. जर लोका लोकांची जर मदत नसताना तर त्याचं कुटुंब टार्गेट होतं, त्याला टार्गेट केलं जातं, त्याचे उत्पन्न टार्गेट केले जातात आणि त्याला संपवण्याचा मार्गाने सगळेच प्रयत्न करतात. आणि जेवढी वाईट व्यवस्था आहे समाजामध्ये ना, ती सगळी एकत्र लवकर येतात, कारण त्यांना माहिती आहे आपण वाईट कृत्य करतोय, आपण एकत्र नाही राहिलो तर समाज किंवा हा पत्रकार आपली चांगली प्रसिद्धी करून आपला कार्यक्रम करतो. हे तितकंच खरं आहे. तर मी असं म्हणेन, या ठिकाणी बसलेले सर्व माझे सहकारी, सगळ्याच गोष्टी झाल्या, इतिहास झाला, वस्तुस्थिती झाली, अध्यक्ष म्हणून मला बोलायला काही राहिलं नाही असं मी म्हणेन. एक एक स्वामी विवेकानंद म्हणले होते, मला असे दहा युवक आणून द्या की जे आकाशाच्या उंचीचा, सागराच्या खोलीचा एका वेळी वेध घेतील. इथं युवक आहेत आणि अनुभवी ज्येष्ठ मंडळी आहेत. या सर्वांच्या सहकार्याने झालेला हा कार्यक्रम हा कार्यक्रम निश्चितच माझ्या लक्षात राहील. म्हणजे आपण एक कुसुमाग्रजांचं कविता आहे, कविता बसले तर गाता गाता जाईल ग, जाता जाता गाईल ग, गेल्या तरी गगनातील गीतामधून राहील ग, गीतामधून राहील ग. ही कविता, ही आजचा कार्यक्रम निश्चितच माझ्या जीवनामध्ये जे काही चांगले क्षण असतील तिथं हा आयुष्यभर आठवणीमध्ये असणार आहे. आणि मी आजच्या कवींना विनंती करतो की त्यांनी जी कविता जी आहे, ज्या कवितेमुळे त्यांचं अखिल भारतीय साहित्य जे संमेलन झालं नाशिकला, त्याच्यासाठी निवड झाली, ती त्यांनी सादर करावी. ती प्रेम कविता आहे. हा सामाजिक जरी मंच असेल तर मी त्यांना म्हणेल की आत्ता कार्यक्रम समारोप व्हायच्या अगोदर आपण ती कविता सादर करावी, म्हणजे नक्की अविनाश चव्हाण कोण हे कळेल. ही वस्तुस्थिती आहे. मी त्यांच्या कवितेचा खूप चांगला म्हणजे फॅन आहे किंवा मला आवडतात. म्हणजे मला करमलं नाही तर म्हणतो अविनाशजी कुठे या चहा प्यायला, आणि मग बरं काय कविता आहे का, मग सांगा एखादी कविता. म्हणजे हे आमचं एक नातं आहे. तर वैचारिक अधिष्ठान आपलं गरजेचं आहे. तर आज ज्येष्ठ पत्रकार, इथले उपस्थित सर्व नागरिक यांच्या सर्वांच्या साक्षीने होत असलेला हा कार्यक्रम. तर मी एवढं सांगेल की भारतीय पत्रकार संघटना एक अशी संघटना आहे जी पत्रकारांकडनं एक रुपयाचंही शुल्क घेत नाही. दुसरी गोष्ट, ह्या आता दादा अविनाशजी बोलले, स्वतः मी हॉस्पिटल वेलफेअर असोसिएशन जे आहे, जे वैद्यकीय संघटना आहे त्याच्यावर आहे, समन्वयक आहे आणि पश्चिम महाराष्ट्राचा वैद्यकीय समन्वयक आहे. म्हणजे जर कोणाला अडचणी आल्या तर निश्चित मला संपर्क करा.
मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा मग आपलं सी एस आर फंड असतील किंवा मग महात्मा फुले योजना असेल, पंतप्रधान योजना असेल, ह्या योजनेच्या माध्यमातून अनेक लोकांना आपण दररोज सहकार्य करतो आहे. आणि लई नाही तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने एखाद्या डॉक्टरला जर मी सांगितलं की सर एवढं पेशंट गरीब आहे, योजनेमध्ये घ्या, तर ते सन्मान ठेवून नाही कधी म्हणत नाही. आणि भारतीय पत्रकार संघटनेचे देशभरामध्ये अनेक हॉस्पिटल संघ टायअप आहेत की ज्याच्यामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये मिळत असलेल्या सुविधा, मोठे मोठे संघ जे हॉस्पिटल आहेत तिथं होत असलेले सर्जरी त्याच्यामध्ये पन्नास टक्के सत्तर टक्केपर्यंत ते आपल्याला सवलत देतात. खाजगी हॉस्पिटल असले तर त्यांची सामाजिक बांधिलकी म्हणून, आणि पत्रकार जे आपले सहकारी त्यांच्या कुटुंबावर एखादी वेळ आली तर आम्ही संघटन म्हणून त्यांच्या पाठीशी उभा आहोत. मग ते सुप्रीम कोर्ट असो किंवा हायकोर्टपर्यंत लढा संघर्ष असो, तर संघर्ष करायला आपण घाबरत नाही. आयुष्यामध्ये जो माणूस मरायला घाबरत नाही त्याला दुनिया घाबरते, एवढंच लक्षात ठेवायचं. आमच्या डोक्याला कफन आहे, आम्ही कोणाला घाबरत नाही. आणि जो माणूस घाबरत नाही त्याचं एक वैशिष्ट्य, जर तो माणूस कुठं मिंदा नसेल ना तर तो कुठंच घाबरणार नाही. हे संघटन पत्रकारांनी पत्रकारांसाठी निर्माण केलेलं संघटन आहे. कुठल्याही बाहेरच्या ताकदीशिवाय आपल्याला संघटन उभं करायचं आहे. आणि ह्या संघटनेचा होत असलेला कार्यक्रम, आजचे कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला, विशेषतः श्री दादासो भोसले माण तालुक्याचे कार्याध्यक्ष आहेत, अथर्व शिंगाडे सर सचिव आहेत, महेंद्र भोसले खजिनदार आहेत, विक्रमजी जगताप आहेत, त्यांचे सर्व सहकारी उपस्थित, ह्या सर्वांचे मी आभार मानतो ह्या ठिकाणी केला. अविनाशजींची कविता होईल आणि त्यानंतर राष्ट्रगीताने आपण आजच्या कार्यक्रमाचा समारोप करूया. आणि ह्याच तालुक्यामध्ये जे इच्छुक मंडळी आहेत त्यांच्यासाठी पत्रकार संरक्षण कायदा किंवा आपण असं म्हणू की विविध योजना याची एक चांगली कार्यशाळा व्हावी. आणि इथं सर्व राजकीय मंडळी, तर हा हे जे गाव आहे हे राजकारणाचं केंद्रबिंदू आहे. तर सर मला असं वाटतं की ही जी चळवळ आहे समाजासाठी ही सुरुवात इथनं व्हावी. आणि आता मगाशी काही होते की त्यांनी मोडीलिपीचं हे केलेलं आहे. माझे थोडासा अभ्यास आहे आर्कोलॉजिकलमध्ये, उत्खनन विषयामध्ये, कारण मी आता चित्रकलेच्या पी एच डीच्या दिशेने आहे, प्रयत्न आहे. तर आपल्याला ह्या चांगल्या गोष्टींसाठी आम्ही कुठलंही आपल्याकडनं अपेक्षा ठेवणार नाही, कुठलीही जाहिरात मागायला आपल्याला कोण येणार नाही. आपण बिनधास्त सुरू करा, ह्या गोष्टीमध्ये आपण आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आपण चांगल्या पद्धतीने काम करूया, सहकार्य करूया. तर मग आता मी देऊ परवानगी कार्यक्रमसाठी.
एक कविता.
तर अविनाशजींनी कविता घ्यावी म्हणजे ते कवितेचा आस्वाद काय असतो तो तुम्हाला घ्या.
आवाज गे गेय कविता काय असते ते आम्हाला एक नमुना दाखवा.